मुनीरभाई पटेल यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश. जवळा बाजार येथील अतिशय जुने कार्यकर्ते असलेले आणि मोठे नेते म्हणून ज्यांना मान आहे असे मुनीरभाई पटेल यांनी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरदचंद्रजी पवार माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या प्रचारार्थ जिल्हा परिषद मैदान इथं शरदचंद्र पवार साहेब आले असता त्या ठिकाणी मुनीर पटेल यांनी शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते जाहीररित्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. मुनीरभाई पटेल यांनी घरवापसी केल्याची चर्चा सर्वत्र होत आहे.
तुम्हा सगळ्यांना पत्रकारा बंधू बंधूंना सगळ्यांना माहीतच आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस आली त्यावेळेसपासून आदरणीय शरद पवार साहेब यांच्यासोबत त्यांच्या विचारांनी मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो. वीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलंय. वीस वर्ष काम करत असताना बारा तेरा वर्ष जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम केले. परंतु दोन दोन हजार एकोणीसला मी माझी तब्येत बरोबर नव्हती, मी स्वतःहून जिल्हा अध्यक्षाचा राजीनामा दिला आणि स्वतःहून राष्ट्रवादी सोडून मी घरी बसलो आणि त्याच्या बादमध्ये मी काँग्रेसमध्ये गेलो. परंतु आज आदरणीय पवार साहेब यांना आणि यांच्या पक्षांना, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला असं वाटलं की आज आपण ज्यांच्या विचाराने आपण प्रेरित आहोत, ज्यांच्या पक्षामध्ये आपण इतके दिवस काम केले, त्यांना आज माझी आवश्यकता आहे असं समजून मी आदरणीय पवार साहेबांना भेटलो. त्यांनी पक्षात वापस या म्हणून सांगितलं. त्यांनी आदराने मला पक्षात वापस घेतलं. मला त्या गोष्टीचा फार आनंद आहे. आणि आज जे मी पक्षात आलो ते पक्षातले पूर्ण जिल्ह्यातील पूर्ण राष्ट्रवादीचे जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांनी फार खुशीनं माझं स्वागत केलं. त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आज त्यांच्या विचारांनी आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी मी आज आलेलो आहो. विधानसभेसाठी आमचे नेते आदरणीय दांडेगावकर साहेब ते तुतारी या निशाणीवर उभे आहेत. ज्याप्रमाणे काही गेल्या वेळेस असं मत झालं होतं की मी गेल्यामुळं दांडेगावकर साहेब उभं राहिले नाही, त्याची एक परतफेड मी करायला आलेलो आहो की मी गेल्यामुळं ते उभे राहिले नसतील असे लोकांमध्ये जी चर्चा आहे त्या त्यासाठी ते आत्ता उभं राहिलेत. त्यांना आमदार बनवण्यासाठी आणि त्यांना खारीचा त्याच्यामध्ये वाटा.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.